रोज खोटं बोललं की लोकांना खरं वाटतं असं राहुल गांधींना वाटत असल्यामुळे त्याच त्या गोष्टी ते सातत्याने बोलतात. आपण बघितलं असेल, हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला. सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते, त्याच पद्धतीने आता किती वाढले, सगळं सप्रमाण दिलं. पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे, कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत. जोपर्यंत राहुल गांधी या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत, जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भविष्य भवितव्य उरलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे राहुल गांधी करता आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान राहुल गांधी करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागं झालं पाहिजे.
बिहारच्या निवडणुकीत
मराठी मराठी मतांना एकत्र आणण्यासाठी कुठेतरी राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र.
कालच बोललो, रोज थोडी बोलायचं.
बिहारच्या निवडणुकीत त्यांनी हे वक्तव्य केलं.
तुम्हाला हे, हे जेवढा इगरनेस या युतीकरता माध्यमांमध्ये दिसतोय तेवढा तो दोन भावांमध्ये दिसत नाहीये.
भाऊ, हिंदी में आज उद्धव ठाकरे एक होने वाले हैं, ऐसी चर्चाएं चल रही है, कैसे देखते हैं इसको?
हमको नहीं मालूम. हिंदीमध्ये एक म्हण आहे, कब बाप मरेगा कब बैल बटेगा. तुम्ही आपल्या पतंगी उडवून राहिला आणि त्याच्यावर मी प्रतिक्रिया देत बसायचं, एवढे धंदे थोडी आहे मला.
शरद पवार म्हणाले.